हॅलो गाईज, आज आपण बघूया दुधी भोपळ्याची वडी.
चला दुधी भोपळा किसून घेऊ. चला हे वाटण मिक्सरमधून काढून घेऊया. लसण, जिरे, थोडीशी कोथिंबीर, चला मिरची. हे आपलं वाटण तयार झालेलं आहे.
थांब.
हा घेतला दुधी भोपळ्याचा किस. याच्यानंतर टाकू रवा, याच्यानंतर टाकू बेसन, याच्यानंतर टाकू हिंग, याच्यानंतर टाकू हळद, याच्यानंतर टाकू ओवा, याच्यानंतर टाकू तीळ, याच्यानंतर टाकू कोथिंबीर, याच्यानंतर टाकू सोडा, याच्यानंतर टाकू लिंबू, याच्यानंतर टाकू चला आता करून घेऊ मिक्स. चला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. याच्यात आता पाणी टाकायची गरज नाही आहे. गरम पाणी, मीठ चवीनुसार मीठ टाकून घेऊ. चला हे आपलं झालेलं आहे तयार. वाफवण्यासाठी पाणी गरम करून घेऊया. फुल गॅस करायचा. चला थोडंसं भांड्याला तेल लावून घेऊया. चला हे मिश्रण तयार झालेलं आहे. याच्यात आपण थापटून घेऊया.
चला, हे गरम पाणी झालेलं आहे, याच्यात आपण आता ठेवूया वाफलून घेण्यासाठी. फुलच गॅस राहू द्यायचा. याच्यावर झाकण ठेवूया, 10 मिनटं होऊ देऊया. चला, आपण पाहूया झालं की नाही. हे तयार झालेलं आहे. चला, आता आपण थोडेसे तीळ टाकून घेऊया. चला, याची आता काप करून घेऊया.
थांबा.
चला, आता आपण हे तेलात परतून घेऊया. चला, आता हे लालसर होईपर्यंत परतून घेऊया. म्हणून खाण्यासाठी खूप छान आणि पौष्टिक असतात. ही झाली आपली दुधी भोपळ्याची, ही झालेली आहे आपली दुधी भोपळ्याची वडी तयार. तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप टेस्टी आहे.
वडी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.